B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. राज्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी शासनानं भरीव मदत जाहीर करावी अशी मागणी वारंवार केली जात होती. अशा परिस्थितीत आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या वतीनं 31,628 कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं. तसंच मुख्यमंत्र्यांनी पूरग्रस्तांना दिलासा देणाऱ्या 10 घोषणा केल्या. महायुती शासन शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही असं सांगत फडणवीस यांनी विरोधकांची तोंड गप्प केली.
अतिवृष्टीमुळे मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. हाताशी आलेली पिकं जमीनदोस्त झाल्यानं शेतकरी उद्ध्वस्त झालाय. राज्यात आज अखेर 68,69,000 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. या आपदग्रस्त शेतकऱ्यांना शासनानं भरीव मदत द्यावी अशी अपेक्षा सर्व स्तरातून केली जात होती. अखेर आज राज्य मंत्रिमंडळाच्या साप्ताहिक बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी पॅकेजची घोषणा केली. राज्यातील एकूण 30 जिल्हे आणि 253 तालुके सरसकट मदतीच्या पॅकेजमध्ये घेतले असून एकूण 31,628 कोटी रुपयांचं मदतीचं पॅकेज जाहीर करण्यात आलंय. हे पॅकेज जाहीर करताना मुख्यमंत्र्यांनी पूरबाधित घटकांना न्याय देण्यासाठी 10 महत्त्वपूर्ण घोषणाही केल्या आहेत. त्यामध्ये पडझड झालेल्या घर, दुकानं यांच्यासाठी 50,000 रुपये, दुधाळ जनावरांसाठी 37,500 रुपये, खरडून गेलेल्या शेतजमिनीसाठी 47,000 रुपये, गाळानं भरलेल्या विहिरीसाठी 30,000 रुपये, पायाभूत सुविधांसाठी 10,000 कोटी रुपये असे महत्त्वपूर्ण निर्णय मुख्यमंत्री फडणवीस यांनी जाहीर केलेत. तसंच जनावरांची नुकसान भरपाई देताना दगावलेल्या सर्व जनावरांसाठी मदत दिली जाणार असून पूर्वीची 3 जनावरांची अट रद्द केली आहे. शिवाय बियाणं आणि इतर कामांसाठी प्रति हेक्टर 10,000 रुपये, कोरडवाहू शेतकऱ्यांना हेक्टरी 18,500 रुपये तर बागायत शेतीसाठी 27,000 रुपये मदत दिली जाणार आहे. पीक विमा उतरलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 17,000 रुपयांची मदत विम्यातून दिली जाईल असंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी घोषित केलंय. शासन शेतकऱ्यांना कदापि वाऱ्यावर सोडणार नाही असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय.